हे बघ भावा, लस घेऊन टाक. साईड इफेक्ट तर तिचा पण होतो जिला तुम्ही बँडबाजा लावून घरी आणलं होतं. बायको, मी म्हणून राहिले, दुसरी गेली असती. नवरा, अगं तू दुसरीच आहेस. मनुष्य हा एक असा एडपट प्राणी आहे ज्याला घरामध्ये हॉटेलसारखं जेवण हवं असतं आणि हॉटेलमध्ये घरगुती पद्धतीचं जेवण हवं असतं. मास्तर, सतरा साती किती? पप्या, एकशे एकोणीस मास्तर. मास्तर, बरोबर, पण तुला आलं कसं? पप्या, बाज की नजर, चीते की चाल और पप्या की हुशारी पे संदेह नहीं करते. मास्तरांनी शनिवार वाड्यावर नेऊन धुतला. मुलगा, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. मुलगी, आमच्या पंचवीस लाखाच्या कर्जाला जामीनदार राहशील का? मुलगा, जातो ताई, काळजी घे. पायातल्या पैंजणाचा आवाज किती छान वाटतो ना, पण तोच आवाज जर रात्री दोन वाजता ऐकला तर? इतिहास साक्ष आहे, ऑटोमध्ये बसलेला एक पॅसेंजर दुसऱ्या पॅसेंजरची वाट ऑटोवाल्यापेक्षा जास्त बघत असतो. वजनाचा वाढत जाणारा काटा बघून असं वाटतं की जसं रक्तदान, अन्नदान, नेत्रदान असतं तसंच चरबीदान असतं तर कितीतरी जणांचे आशीर्वाद मिळाले असते. तुम्हाला जर कोणी येडं म्हटलं तर चिडू नका, रागावू नका, शांत राहा आणि एका कोपऱ्यात बसून विचार करा, याला कसं कळलं? पाहुणे, लग्न घे करून वय वाढत चाललंय. पप्या, लग्न केलं तर वय वाढणं थांबेल का? शुभम, ती सुंदर तरुणी तुझ्या मांडीवर बसल्यामुळे तुझ्या मांडीचे हाड मोडले, कमालच आहे. विनोद, कारण ती माझ्या मांडीवर बसली होती तेव्हा बायकोने बघितलं.